नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
गदा पुढे या, गदा उंचवा एक जर कोणीतरी हाता. शीतल नेवारे सिल्लोड हात वरती करा. शीतल हात वरती कर जरा. संतोष भाऊ नेवारे यांची कन्या समीक्षा काळे हात वरती करा. दीपाभाऊ काळेची कन्या सायगाव बगळीची, ज्या सायगाव बगळीला महाराष्ट्रात कीर्तिमानी केली, भारत देशात कीर्तिमानी केले, तो ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांच्या गावची कन्या लढायला गेल्या. त्या कुस्तीचं कसं पणाला लागलेला.
हो दूर कडा छुटी रे.
शीतल आणि समीक्षा लढायला लागले.
दूर फिरता.
आज खऱ्या अर्थानं शीतल चंद्राची छाया या मैदानावरती लाभलेली आहे आणि अशी समीक्षा लढायला गेली आहे. दोघींच्या नावामध्ये साम्य. शीतल आणि समीक्षा जबरदस्त तगडी कुस्ती चालू आहे. युट्यूबरला कॅमेरा पुढे सजवलेला आहे. पोरापेक्षा पोरगी बरे, दोन्ही कुळाचा उद्धार करे. आज खऱ्या अर्थानं मुली सुद्धा लढायला लागल्या. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, अशी कळवळल्याची जाती करे लाभाविन प्रती. त्या कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्राच्या आपले सोपानमाळी आहे. अहो ए समाधान भाऊ, ए बाबा समाधान भाऊ, तुम्ही तरी गर्दी घ्या ना माग. समाधान भाऊ, तुम्ही मागे ना, तुम्ही मागे ना, तुम्ही पुढे असणार कसं काय? तुम्ही मागे या, या मागे. ही टोपी घातलेली माणसं आहेत का? यांनी सगळ्यांना मागे करायचं.
बाकी रही.
पोलीस डिपार्टमेंट, तुम्ही फटके द्या आता, त्याशिवाय पर्याय नाही. काय लोकांना विनंती करत नाही राव, तिकडची लोक चांगली वाटल्यात. द्या फटके यांना जरा. उभं हिंडायचं, खाली तरी बसा की राव. ए पैलवान, काही करताय का तुम्हाला? खाली बसा ना. अहो, लांबून माणसं आले, तिकडे सज्जन माणसं बसल्यात. उभं उभं राहायचं कशामुळं? लाखो रुपये खर्च करायला लागल्यात महात्मा फुले केसरीला देणगीदार मंडळ आणि तेव्हा फाउंडेशनच्या माध्यमातून 1000. हा बरोबर बरोबर, सगळे बघवा. हा इकडे येऊन देऊ नका, बरोबर, एक इथे येऊ देऊ नका. हा बसवा का पोलीस दादा, बसवा त्यांना खाली, बसवा खाली, बसा. डोक्यात अशी डोक्यात काठी मारा जाऊ जमन त्यांना. हा बसवा खाली. काय जरा तरी शिस्त लागणार.
आयोजकांनी अहोरात्र कष्ट घेतल्या. हा पोलीस दादा मागे या थोडं. ही बघा, ही बघा आता ही ए अरे लाखो रुपये गोळा करतात, कशामुळे जमा झाली आता लगेच? पोलीस दादा तुम्ही नाही करा की. आखाड्यात सुंदर कुस्त्या चालू आहे, जबरदस्त थरार चालू झाला. कंबरेवरती हात दिलेले पैलवान, तुमची कुस्ती जर लागली नसेल तर मागं सरून खाली बसून घ्या. एक कमरेवरती हात दिलेला, चल मागे मागे जरा. चार आकड्यातली कुस्ती कमी झाल्यानंतर जा. समीक्षाचा ताबा घेतलेला आहे शीतलना. काही सुद्धा होऊ शकतंय, डोळ्याच्या तेवढ्या पापड्या मिटू नका. पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी. जर दोन्ही कुळाचा उद्धार करायचा असाल तर स्त्रीत्वाच्या जन्माचा खऱ्या अर्थानं सार्थ होत असता. अशी शीतल आणि समीक्षा आखाड्यात लढायला गेल्या. आखाड्यात मुलांच्या सुद्धा 5 कुस्त्या झाल्या. 1000 रुपये इनामाच्या कुस्त्याचं बक्षीस जिंकणाऱ्या पैलवानांना 70% आणि पराभूत पैलवान यांना 30% मिळणार याची नोंद घ्या.
बेटा दोघांना 2 मिनिटं टाइम.
1000 रुपये इनामाच्या पुढच्या कुस्त्यांचं बक्षीस हे असं असणार आहे.
पॉईंटवर
सवाट करून बसलेली आहे ते समीक्षा. खानदेशाची समीक्षा कशी आहे म्हणून 2 मिनिटाचा टायमिंग आहे का? हा 2 मिनिटाचा टायमिंग, परंतु त्या कुस्तीला गदा आहे वस्ताद, म्हणून तिचा निर्णय घेण्यात येणार आहे.
पॉइंट
हा हा जर निर्णय चितपटीने निकाल नाही आला तर कुस्ती ही गुणावरती घेतली जाणार असं पंच तिथं जाहीर करतात.
पॉइंटवर घ्यायचे मग पॉइंटवर.
बरोबर, कुस्तीचा निर्णय काय घ्यायचा, काय निकाल लावायचा ते पंचाकडे असता, पंचांना तो अधिकार असतो. आणि तिकडून भीमकाय बलदंड ताकदीचा पैलवान आलेला आखाड्यात.
एक मिनिट झाला बेटा, एका मिनिटात कुस्ती करायची.
अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे. जोडी सोडणी तोडीस तोड. इकडं बाहेरी लावण्याचा प्रयत्न मात्र भले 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 भले. ए कुस्ती मारली का तो? काय नाव तुझं? स्वराज पैलवान कुस्ती मारलेली आहे. एक भीमकाय ताकदीचा बलदंड ताकदीचा स्वराज कुठला? कन्नडचा स्वराज, आडनाव कन्नडचा स्वराज सारंगदार विजय झालेला. जबरदस्त कुस्त्या चालू आहे. अतिशय शांतता आणि स्तब्धता.
चला बेटा, एक मिनिट हा. दत्तू माळी, दत्तू माळी. नाही, पॉइंट वर घ्यायची, पॉइंट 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 वर घ्यायची ना. हा हो, तो काही विषय नाही, पॉइंट तो काही विषय नाही. चला बेटा.
जो पहिला पॉईंट घेईल तो विजेता.
हा, जो पहिला पॉइंट घेईल तो विजय.
पॉईंट घ्यायचा.
आखाड्यात जबरदस्त सामना चालू आहे. पुन्हा स्टेजच्या समोर उभा राहिलीत माणसं. अरे बसून घ्या, तुम्हाला किती वेळ विनंती करायची राव. ए कालू पैलवान, तुम उधर के साइड जाओ. समाधान भाऊ, ए समाधान पाटील आडगाव यांना मागे कर जरा, सहकार्य कर. तुम्ही जर शिस्त नाही लावणार तर कोण लावणार या मैदानाला? खरोखर खानदेशाच्या मातीत दडलेले रत्न आहे. अरे तिकडा सपेला कुस्तीमध्ये
पॉइंट वर
गुणावर
शीतल नेवारे विजय झालेले, गदीची मानकरी झालेल्या शीतल नेवारेला गदा आखाड्यावरती प्रदान करा.
दंगल में दंगल में दंगल में.
सिल्लोडची शीतल नेवारे आणि समीक्षा चांगली लढले. दोघींचं कौतुक आहे. दोघींसाठी टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांना स्वागत करा, टाळ्या करा.
प्राची आणि प्रेरणा तर आकड्यात या. प्राची आणि प्रेरणा आपण आकड्या जावा. हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. लढले इथं.